लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील मरसावंगी या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नेतृत्वाखाली लिंकेज कॅम्प घेण्यात आलाय. भारतीय रिझर्व्ह बँक यांच्या नेतृत्वाखाली क्रिसेल फाउंडेशनच्या सहकार्याने मनीवॉइज वित्तीय साक्षरता केंद्र यांच्या माध्यमातून जळकोट तालुक्यातील मरसावंगी येथे नुकताच लिंकेज कॅम्प घेण्यात आला. यावेळी गावातील नागरिकांनी अकाउंट, विमा, सुकन्या योजना, पेन्शन इतर सर्व सुविधांचा गावातच फायदा घेतला. गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी मनीवॉइज वित्तीय साक्षरता सेंटर मॅनेजर हुसेन धोत्रे यांनी बोलताना सांगितलं की आजच्या काळात प्रत्येक महिला पुरुषांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा या योजनांचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबाच्या होणाऱ्या आर्थिक नुकसानीपासून दूर राहायचं असेल तर आपण बँकेतील हे सामाजिक योजना घेऊन कुटुंबाचे संरक्षण करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पश्चात कुटुंबाला आर्थिक मदत होईल आणि इतर शासकीय योजनाकडे लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येकानं जर अटल पेन्शन, राष्ट्रीय पेन्शन या योजना घेतल्यास वृद्धपणी आपल्याला त्या उपयोगी ठरतील. तर यावेळी DO Laxmikant More म्हणाले, या योजना तरी घेतल्याच पाहिजे, पण आपण बचत आणि गुंतवणूक करून व्यवसाय उभा केले तर आपल्याला कायमस्वरूपीचे उत्पन्न होऊ शकते. याकरिता प्रत्येकानं बचत केली पाहिजे, हा या कॅम्प मागचा उद्देश आहे. maharashtra ग्रामीण बँक शाखा अतनूर येथील BC Tanaji Somvanshi यांनी सांगितलं की बचत गटातील सर्व महिलांनी कर्ज घेऊन ते वेळेत परतफेड केल्याच्या नंतर बँकेत त्यांची पत राहते आणि पुढील कर्ज घेण्यासाठी ते पात्र ठरतात. याकरिता तुम्ही वेळेत कर्ज परत करणं देखील गरजेचं आहे. तर यावेळी या गावचे CRP Anisha Chanda यांनी सहकार्य केलं आणि गावातील लोकांचा मोठ्या प्रमाणात या कॅम्पला प्रतिसाद मिळाला. Bureau report, news today 24, Jalkot, Latur.